यड्राव फाटा येथील S B I A T M फोडून सहा लाख पंच्याण्णव हजाराची रोकड चोरी. यड्राव फाटा, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयच्या ए टी एम मशीनमध्ये अज्ञात चोरट्यानं गॅस कटरच्या साहाय्यानं फोडत तब्बल सहा लाख पंच्याण्णव हजार आठशेची रोकड चोरून नेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना एकवीस मे रोजी पहाटे अडीच ते सव्वा तीन या वेळेत गौतम कांबळे यांच्या मालकीच्या गाळ्यात असलेल्या ए टी एम केंद्रात घडली. भिकाजी संभाजी नेमकर, वय चव्वेचाळीस, राहणार उचगाव, तालुका करवीर, हे S F F S S कंपनीत असिस्टंट मॅनेजर पदावर कार्यरत असून त्यांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. या घटनेत ए टी एम मशीनचे मोठे आर्थिक नुकसान झाले. घटनेची गंभीर दखल घेत शहापूर पोलीस ठाण्यात गु र क्रमांक एकशे सत्त्याऐंशी दोन हजार पंचवीसनुसार भारतीय दंडविधान कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार, तीनशे चोवीस चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक माननीय श्री सूर्यवंशी करत आहेत. विशाल क्रांती.